श्री सिद्धेश्वर कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन पंचावन्न वे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ आहे होम मैदान, सोलापूर. श्री सिद्धेश्वर देवस्थान यात्रा समिती, सोलापूर यांच्याकडून खास शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी कृषी प्रदर्शनाचा आस्वाद घ्यावेत. तसेच या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर्स आणि शेताला लागणारे लहान लहान इंजन्स, मशीन्स, अवजारे इत्यादी प्रकारचे स्टॉल्स, चट शेंगा चटणी. ते आपण न्यू हॉलंडचे डेमोसाठी ट्रॅक्टर्स ते उभे आहे. आपण ते बघू शकता. ते सर्व प्रकारचे खत, औषधे विक्रेत्यांचे स्टॉल्स देखील या कृषी प्रदर्शनामध्ये उपस्थिती आहे. आणि शोरूमचे म्हणजे टू व्हीलर बाईक्सचे देखील शोरूम्स या कृषी प्रदर्शनामध्ये उपस्थिती आहे. हे आपण फवारणीसाठी ड्रोन. कृषी प्रदर्शनासाठी खास करून ए सी ट्रॅक्टर्स हे जॉन डिअरचे न्यू मॉडेल चौपन्न झिरो पाच नंबरचे जॉन डिअर हे पूर्णपणे ए सीने बनवलेलं आहे. आपण हे दृश्य कृषी प्रदर्शन सोलापूर होम मैदान येथील आपण बघत आहात.
लोखंड स्टीलला स्टील आहे. चालू पाण्यात कोणतंही सोल्युशन किंवा केमिकल लागत नसेल. पंधरा ते वीस सेकंदाला गरम करायचं. गॅसवर किंवा लाईटरवर गरम करा. ज्या ठिकाणी लिकेज, ब्रेक, डॅमेज करायला लावून द्यायचं. चालू पाणी जागेवर बंद करतो, परमनंटली पॅक. कोणत्याही वस्तूला जोडा. घरामध्ये असं दगडाला दगड, काचाला काच, लोखंडाला लोखंड, स्टीलला स्टील, टब, बकेट, बाल्टी फुटली किंवा पाईप फुटले शेतातले, सो सर्व वस्तूंना चालते सोल्युशन.
तसं दगडाला दगड, लाकडाला लाकूड, वाल बेसिनचे लिकेज, नळाचे लिकेज, पाईपचे लिकेज.
शेती कामासाठी येणारे अवजारे इथे प्रदर्शनासाठी हे लहान ट्रॅक्टर्स हाताने चालवण्यासाठी वगैरे इत्यादी वस्तू इथे उपस्थित आहे. हे मोठमोठे ट्रॅक्टर्सचे आणि कडबा कुट्टी.
संपूर्ण आयुर्वेदिक हर्बल प्रोडक्ट आहे आणि ऑल इन वन. जिथं दुखतं त्या ठिकाणी लावा. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसामध्ये ज्या ठिकाणी वेदना होतात, दुखतंय, सळकलंय, मुरगाळलंय, मुक्का मार लागले, फक्त साबण लावायचं, सोडून द्या. नुसता वास का सहा महिने सर्दी येणार, सहा महिने सर्दी येत नाही. पुढची गॅरंटी देतो, आता नाही आता सर्दी तर कमी होणारच. पावर आहे त्यामध्ये, उगाच कसले औषध नव्हते ते. इकडे या की बाजूला. हा लावायचं वेळेला आता बरोबर लावला बघा. मला समजलं, मला समजलं. म्हणजे काय माहित आहे का, हे बघा, काही काही लोक असं लावतात. आता इथं दुखायला लागलं, अशी बाटली जर लावतात, मग तेल खाल्लं तर वर इकडे जात नाही. असं हे बाटलीचं तोंड खाली यायला पाहिजे. नाहीतर लावा म्हणजे काही लोक काय करतात, हातात धरलं असं खाली घालतात, म्हणजे तेल खालीच राहतं, बाटलीवर येत. दोनशे रुपये करा की फोन पे करा.
कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या मोठमोठे ट्रॅक्टर्स, लहान ट्रॅक्टर्स, सर्व कंपन्यांचे ट्रॅक्टर्स इथे मार्केटिंगसाठी स्टॉल उभे आहे. इथे आपण सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स हे आपण दृश्य सोलापूर होम मैदानावरील कृषी प्रदर्शनातील दृश्य आहे. ते ट्रॅक्टरच्या चौकशीसाठी सर्व शेतकरी आणि बांधवांनी इथे ट्रॅक्टर्स, टू व्हीलर, बाईक्स इत्यादी सर्व प्रकारचे चौकशीसाठी चौकशी करत आहे. ऊसाचे नवीन व्हरायटी आणि शेतमाला शेतातील सर्व प्रकारचे मोठमोठे भाजीपाला, फळे इत्यादी प्रकारचे इथे मार्केटिंगसाठी आहे. फ्रीज मशीन्स आहे इथे.
हे जे मशीन आहे घरच्या घरी सोयाबीन, शेंगदाणे, तेल प्रकारचे सर्व दाणे टाकून आपण घरच्या घरी ऑइल काढू शकतो आपण. इथे आपण बघू शकता, इथे वरून टाकल्यावर खाली इथं ऑइल पडताना दिसतंय. इथं वेस्ट मटेरियल इथं बाजूला हे आपण बघू शकता, हे वेस्ट मटेरियल पडतोय.
बुकिंगला किती भरावं लागतं?
हे पूर्णपणे मशीन आपल्या घरी वापरू शकतो.
हे जनावरांना वापरतो आपण.
जनावरांना वापरता येतं, शेंगदाणा असेल तर भाजी चटणी वापरता येतो, वाया जात.
याची पकड असते ना, चार बाजूनी पकडते, याला स्लिप मारायचं होता चार्ज नाही. तिथे नट असतो त्या त्याला फक्त असं उलट फिरवलं, इकडं लूज होतं, इकडे फिरवलं, इकडे टाईट होतं. कोणता पण नट लावलं डायरेक्ट ऍडजस्ट होतं, हाताने ऍडजस्टमेंट करायची गरज पडत नाही त्याला. तीनशे रुपये तीनशे सट येतो तो सहा एम एम पासून बत्तीस एम एम पर्यंत, सायकल पासून ट्रॅक्टर पर्यंत सगळं काम करत ते. डायरेक्ट नटाला लावायचं, फिरवायचं, लावायचं, फिरवायचं, लावायचं, फिरवायचं. याच्यापेक्षा बारीक नट आहे, इथपर्यंत बारीक नट ऍडजस्ट करतो. त्याच्यापेक्षा.
कमरेची दुखी, गुडघ्याची दुखी, मणक्याचे त्रास.
टॅनिंग पण जात आहे. चेन घालून जे मानेला काळं पडतं ते पण जातं. दोन्ही हातात फरक बघा मॅडम.
फोटो नाही.